महावितरण आणि अदानी कंपनीच्या वतीनं वीज ग्राहकांच्या परवानगीशिवाय आणि कोणतीही संमती न घेता बळजबरीनं स्मार्ट मीटर बसवण्याचा प्रयत्न आज कंपनीचे कर्मचारी अब्दुललाट तालुका शिरोळ इथं करत होते. दरम्यान राजेंद्र बैरागी यांच्या झेंडा चौक परिसरातील घरातील मीटर बसवताना लक्षात आलं आणि त्यांनी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर दशरथ काळे आणि आंदोलन अंकुशचे प्रभाकर बंडगर यांना फोन केला. यावेळी डॉक्टर काळे आणि बंडगर यांनी तात्काळ धाव घेऊन त्या कर्मचाऱ्याला पकडलं आणि आपले वरिष्ठ आल्याशिवाय आम्ही हे करू देणार नाही असं पवित्रा घेतला. यावेळी त्या ठिकाणी कंपनीचे अमन बेडक्याळे आणि इंजिनियर रोहिदास महादेव माने हे घटनास्थळी आले. याप्रसंगी आंदोलकांनी आक्रमक पवित्रा घेऊन प्रश्नांची सरबत्ती केली आणि बदललेलं जुनं मीटर बसवल्याशिवाय इथून सोडणार नाही असा होरा धरला. यावेळी ज्युनियर इंजिनियर रोहिदास माने यांनी आज विनापरवाना बदललेलं मीटर तत्काळ बसवून यापुढे अशी कारवाई करणार नाही असं कबूल केल्यानं आंदोलक शांत झाले. अखेर आज बदललेलं जुनं दहा मीटर तत्काळ बसवून नवीन मीटर कंपनीने काढून नेले. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते विधायक फाउंडेशनचे डॉक्टर दशरथ काळे, आंदोलन अंकुशचे प्रभाकर बंडगर यांनी असा प्रकार होत असेल तर ग्राहकांनी विरोध करून संघटनेशी संपर्क साधण्याचं आवाहन केलं. याप्रसंगी शिवसेना तालुका उपप्रमुख डॉक्टर राजेंद्र बैरागी, प्रकाश बिरनाळे, राहुल तेली, अशोक भागवत, दिलीप बैरागी, रामदास बैरागी, रोहन ठिकणे, महावीर गाडवे आदी कार्यकर्ते, ग्राहक उपस्थित होते. अब्दुललाट प्रतिनिधी, मराठी S news.
वितरण आणि अदानी कंपनीच्या माध्यमातून ज्या गोष्टीला ग्राहकांचा जोरात विरोध सुरू आहे असे स्मार्ट बसविण्याचा उद्योग आज अब्दुललाट या ठिकाणी सुरू होता. आज आमच्या गावामध्ये झेंडा चौक परिसरात डॉक्टर बैरागी यांच्या घरातलं मीटर बदलण्यासाठी एक इसम आला आणि हे मीटर तू कुणाला विचारून बदलतोय म्हटल्यानंतर तो निरुत्तर झाला. नंतर आम्ही त्यांच्या अधिकाऱ्यांना इथं बोलवून घेतलं, त्यांना विचारलं आणि सांगितलं समजावून की दोन हजार तेराच्या वीज नियमन आयोगाच्या कायद्यामध्ये दो दोन हजार तीनच्या वीज कायद्यामध्ये अशी तरतूद आहे की मीटर ही त्या ग्राहकाची प्रॉपर्टी आहे आणि ती प्रॉपर्टी ताब्यात घेत असताना त्या ग्राहकाची परवानगी पाहिजे किंवा संमती पाहिजे. ग्राहकाने अर्ज न करता, मागणी न करता आणि त्यांची कुठलीही संमती न घेता परस्पर हे मीटर बदलायचा उद्योग या ठिकाणी सुरू होता. आज आम्ही त्यांना इथं धरून ठेवलं. त्यांचे अधिकारी इथं वरिष्ठ मानेसाहेब आलेत आणि त्यांनी मान्य केलं की जेवढे मीटर आज इथं लाटेतले बदललेत ते आम्ही परत जुने बसवून देतो. त्याचं काम आता इथं प्रत्यक्षात सुरू आहे आणि त्यामुळे आंदोलन अंकुशचे आमचे आदरणीय मार्गदर्शक प्रभाकरदादा बंडगर, शिवसेना तालुका उपप्रमुख डॉक्टर राजेंद्र बैरागी आणि सगळ्या ग्राहकांच्या वतीनं आम्ही सगळ्या ग्राहकांना पुन्हा एकदा विनंती करतो की असा जोरजबरी जर कोण आंदोलन जर मीटर बदलायचा प्रयत्न करत असतील तर ते हाणून पाडा आणि आंदोलन अंकुश असेल किंवा एकूणच सगळ्या ग्राहकांच्या हितासाठी चाललेलं हे आंदोलन आपण सगळ्यांनी जिवंत ठेवूया. अशा कुठल्याही दडपणानं जर कोणी मीटर बदलायचा प्रयत्न करत असेल तर आपण जरूर आंदोलन अंकुश, आमच्या गावातलं विधायक फाउंडेशन किंवा कुठल्याही सामाजिक संस्थेशी संपर्क साधा आणि हा प्रयत्न हाणून पाडा. धन्यवाद.
सर, आमचं पण बदला.
इथं थांबायचं.